आज रोजी देशातील प्रमुख बाजारात कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले. सर्वच राज्यांमध्ये कांद्याचा भाव आता एक हजाराच्या आसपास आलाय. त्यामुळे सरकारची वेसण थोडीशी सैल होण्याची शक्यता आहे, कारण सरकार एक महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. हा निर्णय काय असेल, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल की तोटा, हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी थोडा कांदा बाजाराचा आढावा घेऊयात, म्हणजे हा विषय तुम्हाला नीट समजेल. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी कांदा पिकाला घेऊन Agricola चॅनल दररोज किमान एक तरी व्हिडिओ प्रसिद्ध करत आहे. कांदा पिकाबद्दल इतक्या मोठ्या प्रमाणात माहिती प्रसिद्ध करणारे Agricola हे एकमेव चॅनल आहे. त्यामुळे कांद्याबद्दलचे प्रत्येक अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर Agricola चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला आता आपल्या मूळ विषयाकडे वळूयात. म्हणजे कांद्याचा वांधा काही इतक्यात संपत नसतोय, कारण केंद्र सरकार गेल्या काही महिन्यांपासून पूर्णपणे इलेक्शन मोडमध्ये दिसतंय. त्यामुळे काहीही करून कांद्याचे भाव पाडायचेच हे वरच्या लेवलला पक्क ठरवण्यात आले. त्यासाठी सरकारने जोरदार प्रयत्न केले आणि त्याचा अपेक्षित फळही सरकारला मिळाले. कांदा आणि निवडणुका हा संबंध जुना आहे, त्याचा भाजपला चांगलाच अनुभव आहे. त्यामुळे दुष्काळ असो वा सुकाळ, सरकार निवडणुकांच्या काळात कांद्याच्या भावाबद्दल अजिबात जोखीम घेत नाही. मोदी सरकारने मागील सहा महिन्यांमध्येच हे अनेकदा दाखवून दिले. खरं बघितलं तर यंदा दुष्काळ आहे, लागवडी कमी झाल्यात, खर्च करूनही शेतकऱ्यांना एरवीपेक्षा कमी उत्पादन मिळाले. तिथं शेतकऱ्यांचा तोटा झाल्यामुळे सरकारनं खरं तर शेतकऱ्यांना दिलासा द्यायला पाहिजे होता, पण हे राहिलं बाजूलाच. उलट शेतकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या गेल्या. सरकारला फक्त निवडणुका दिसत आहेत, त्यामुळे सरकारने कांद्याची निर्यात बंद करून टाकली. त्यामुळे कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडले. नुसतं भाव पाडून सरकार थांबलं नाही, तर सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून कांदा खरेदी केली. त्यात एक गोम होती, जास्त भावाचा कांदा खरेदी करून delhi सारख्या शहरात कमी किमतीला तो विकून टाकला. महाराष्ट्र आणि गुजरातमधून नाफेड व N C C F या संस्थांच्या माध्यमातून खरेदी सुरू होती. महाराष्ट्रात नाशिक, Pune, नगर या जिल्ह्यांमध्ये सरकारने कांदा खरेदी केला. हा कांदा विकत घेतला एकोणीसशे रुपये भाव देऊन. त्याचवेळी हाच कांदा दिल्लीच्या बाजारात पंधराशे रुपयांनी विकण्यात आला. त्यामुळे झालंय काय, तर delhi सारख्या मोठ्या बाजारासह बहुतांश ठिकाणी लगेचच कांद्याचे भाव हे दबावात आले. थोडक्यात सरकारनं स्वस्तात कांदा बाजारात ओतून मार्केट तोडलं. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांकडून खरेदी केल्या जाणाऱ्या कांद्याचे रेट नरमले. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाफेड आणि N C C F ने बाजार समित्यांमधून थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी केला नाही, तर तो त्यांनी एफ पी सीच्या माध्यमातून खरेदी केला. त्यामुळे वाढीव भावाने कांदा खरेदीचा फायदा बाजारात माल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना झालाच नाही. पण सरकारने कांदा स्वस्तात विकून मार्केट दबावात आणलं. त्याचा तोटा मात्र या शेतकऱ्यांना लगोलग सहन करावा लागला. दिल्लीच्या बाजाराचा विचार करता नाफेड आणि N C C एफच्या रोज किमान पंधरा ते पंचवीस गाड्या कांद्यांची आवक होत होती. हा कांदा महाराष्ट्र आणि गुजरातमधून विशेष करून खरेदी केला जात होता. हा कांदा सरकारने स्वस्तात विकल्यामुळे देशातील सगळीच कांदा बाजारपेठ दबावात आली, त्यामुळे भाव पडले. सध्या देशातील महत्त्वाच्या बाजारांमध्ये कांदा सरासरी नऊशे ते बाराशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान मधील महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये ही भाव पातळी मिळत आहे. तर दिल्लीसारख्या सर्वात मोठ्या बाजारात कांद्याचा भाव बाराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान आहे. कांद्याचे भाव सरकारने दीडच महिन्यात चार हजारावरून एक हजारावरती आणले. कांदा भाव पाडण्याचे सरकारचे उद्दिष्ट साध्य झाल्यानंतर सरकारने आता कांदा खरेदीत हात आखडता घेतलाय. नाफेड आणि NCCF ची खरेदी सरकार हळूहळू बंद करण्याची शक्यता आहे, असे दिल्ली येथील व्यापारी सांगत आहेत. नाफेड आणि NCCF च्या खरेदीचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही. मागील दीड महिन्यात या संस्थांनी कांदा भाव पाडण्यालाच हातभार लावल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे कांदा खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांचा तोटा होणार नाही, उलट कांद्याच्या भावाला काही प्रमाणात का होईना आधार मिळू शकतो. सत्तावीस जानेवारी पासून दिल्ली, मुंबई, बंगळूर, कोलकाता या बाजारात कांदा भावात क्विंटल मागे शंभर रुपयांची वाढ दिसून आली. बाजारात नाफेड आणि NCCF ची आवक कमी झाल्यामुळे ही वाढ दिसते. सरकारची खरेदी पूर्ण बंद झाल्यावर कांद्याचे भाव आणखीन सुधारतील असा अंदाज आहे. कांदा पिकाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातील माहिती योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, कारण सर्व शेतकऱ्यांनी याबद्दल जागरूक होणे गरजेचे आहे.